वेतन पथक अधिक्षक नितीन पाटील यांची शिक्षक नेत्यास धक्काबुक्की व अरेरावी, जिल्ह्यातील शिक्षक संघटना संतप्त. नितीन पाटील यांना तातडीने निलंबित करावे, शिक्षक नेत्यांची शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्याकडे मागणी. आमदार किशोर दराडे व शिक्षणाधिकाऱ्यांनाही निवेदन. नाशिक येथील वेतन पथक अधिक्षक नितीन पाटील यांनी शिक्षक नेत्यास केलेल्या धक्काबुक्की व अरेरावीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शिक्षक नेत्यांनी शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांची भेट घेऊन नितीन पाटील यांच्या निलंबनाची मागणी केली. मंत्री दादासाहेब भुसे यांनी शिक्षक नेत्यांच्या तक्रारीची गंभीर दखल घेतल्यामुळे नितीन पाटील यांच्या समोरील अडचणी वाढण्याची शक्यता असून त्यांना कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागेल असे संकेत मिळत आहे. मागील आठवड्यात गुरुवारी सायंकाळी शिक्षक नेते चंद्रकांत कुशारे हे वेतन पथक कार्यालयात थकीत बिलाची विचारणा करण्यासाठी आल्यानंतर अधीक्षक नितीन पाटील यांनी चंद्रकांत कुशारे यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली होती. या घटनेनंतर शिक्षक संघटनेत प्रचंड संतापाची लाट उसळली होती. याच पार्श्वभूमीवर शिक्षक नेते शिवाजीराव निरगुडे, बाळासाहेब सूर्यवंशी, रवींद्र मोरे, के. के. अहिरे, SB. Shirsat, Arun Pawar, Kishor Jadhav, Anil Nikam, Sunil Wagh, Sanjay Magar, Dinesh Pawar आदींनी रविवारी सकाळी मालेगाव येथे दादासाहेब भुसे यांची भेट घेऊन अधीक्षक नितीन पाटील यांना निलंबित करावे या मागणीचे निवेदन दिले. यावेळी शिक्षक नेत्यांनी नितीन पाटील यांच्या भ्रष्टाचार व अरेरावीची सविस्तर माहिती मंत्री भुसे यांना दिली. नितीन पाटील यांच्याबाबत अनेक तक्रारी असून त्यांना तातडीने निलंबित करावे अशी आग्रही मागणी केली. या संदर्भात मंत्री दादासाहेब भुसे यांनी अतिशय गंभीर दखल घेतली असून कारवाईचे आश्वासन दिले आहे. दरम्यान धक्काबुक्की आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी शिक्षक समन्वय समितीची शनिवारी दुपारी नाशिक येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत अनेक शिक्षकांनी नितीन पाटील यांचे कारनामे सांगितले. बैठक आटोपताच नितीन पाटील यांच्या निलंबनासाठी आमदार किशोर दराडे तसेच जिल्हा परिषदेचे वरिष्ठ शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. नाशिक विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे तब्बल 110 कोटी रुपयांची बिले थकीत असून बिले मंजुरीसाठी नितीन पाटील हे दलालांमार्फत 5 ते 10% लाच मागतात अशा शिक्षकांच्या तक्रारी आहेत.
शिक्षण समन्वय समितीच्या वतीनं मी कार्याध्यक्ष के. के. आयरे आज सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं शिक्षण अधिकारी यांना वेतन अधीक्षक नितीन पाटील यांनी एका माध्यमिक शिक्षक संघ नेते चंद्रकांत कुशारे यांना शिवीगाळ व धक्काबुक्की केल्या प्रकरणात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे आणि निलंबनानंतर त्याची चौकशी लागली पाहिजे म्हणून आम्ही शिक्षण मंत्री महोदयांना भेटणार आहोत. मित्रो, हे अधिकारी अत्यंत मगरूर आणि उर्मट पद्धतीने शिक्षकांशी बोलतात. शिक्षक नेत्यांवर त्यांची एवढी जर हे होत असेल तर बाकीच्या सामान्य शिक्षकाचं काय? त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही जवळपास सर्व जिल्ह्यातले जे प्रमुख शिक्षक संघटना आहेत त्यांचे नेते या ठिकाणी उपस्थित आहोत. हे पदाधिकारी अशी मागणी करत आहेत की नितीन पाटील हा कोणाचाही नातेवाईक असो, कोणत्याही आमदाराचा नातजवाई असो, कोणी असो, त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. चंद्रकांत कुशारे यांना जे शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली त्याचा आम्ही सर्व शिक्षक संघटनाच्या वतीने पुन्हा पुन्हा जाहीर निषेध करत आहोत.
निषेध निषेध.
नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेचे कार्यवाह श्री कुशारे सर हे त्यांच्या भाचीच्या थकीत बिलाच्या संदर्भामध्ये वेतन पथकाकडे गेले असताना ते वेतन पथकाचे जे प्रमुख आहेत नितीन पाटील त्यांनी सांगितले की आम्हाला 5% तुम्ही कमिशन द्या तर तुमचं काम होईल, तरच तुमचं काम पुण्याहून मंजूर होऊन येईल, अन्यथा ते मिळणार नाही. मग त्यांनी दराडे साहेबांना फोन लावला, शिक्षक आमदारांना. शिक्षक आमदारांनी त्यांना फोनवरती बऱ्याचशा कडक भाषेत समजावून सांगितलं, त्यामुळे समज दिली, त्यामुळे ते नितीन पाटील चिडले आणि माझी बदनामी तुम्ही आमदारापर्यंत केली म्हणून कुशारे सरांवरती ते धावले, त्यांच्या गचांड्या मारल्या, त्यांना ढकली ढकलीत जिन्यातून खाली नेलं आणि माझं कोणी काही वाकडं करू शकणार नाही, मी एका आमदाराचा नातजावई आहे, तुला काय करायचं ते करून घे, आईमाईवरून शिव्या दिल्या. अशा ह्या मुजोर नितीन पाटलाच्या अनेक तक्रारी आहेत, अनेक लोकांकडून पैसे खातो हा अधिकारी, तेव्हा त्याची चौकशी झाली पाहिजे, अगोदर त्याचं निलंबन झालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज इथं आलो होतो. शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं, हेच निवेदन आम्ही शिक्षण मंत्र्यांना देणार आहोत आणि शिक्षण उपसंचालकांना देणार आहोत आणि शिक्षक आमदारांना पण देणार आहोत. आणि एवढं करून जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कुशारे सरांच्या बरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते आमरण उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसणार आहोत. अशा प्रकारची सर्व संघटनांचे प्रतिनिधी अशी यासाठी आम्ही त्या नितीन पाटलाचा निषेध करतो, त्याचं निलंबनच झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नितीन पाटलांचे निलंबन झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. पाटलांचे निलंबन झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
शिक्षक एकजुटीचा
हम सब नितीन पाटीलचा
निषेध निषेध.
मगरूर अधिकाऱ्याचा.
नितीन पाटलाचे निलंबन झालेच पाहिजे. नितीन पाटलांचे निलंबन झालेच पाहिजे.
नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे कार्यवाह श्री चंद्रकांत कुशारे सर हे काल अधीक्षक नितीन पाटील यांच्या कार्यालयात गेले असता त्यांच्याशी धक्काबुक्की, शिवीगाळ त्या ठिकाणी अधीक्षकांकडून करण्यात आली. त्याबद्दल आम्ही आज सर्व संघटनांच्या वतीने त्यांचा निषेध करण्यासाठी इथे एकत्रित जमलेलो आहोत. शिक्षण विभागामध्ये सध्या जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो अतिशय पराकोटीला पोहोचलेला आहे आणि याबाबत सर्व शिक्षकांमध्ये संतापाची भावना आहे आणि याची दखल शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि नितीन पाटलांचं ताबडतोबीने या ठिकाणी निलंबन करावं अशी आमची एकोकी मागणी आहे. त्यांचं जर 7 दिवसात निलंबन झालं नाही तर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत, असा सर्व संघटनांचा या ठिकाणी निर्धार झालेला आहे.
या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्याच्या कार्यालयात आम्ही आलो आहोत. माझ्या आयुष्यात 50 वर्षात पहिल्यांदा एका पदाधिकाऱ्याला गच्ची मारून खाली नेणं हे पहिल्यांदाच घडलं. असं कधीही झालेलं नाही आणि आम्ही कधी पाहिलेलं नाही. परंतु अशा प्रकारे जर हे अधिकारी मजबूर झाले असतील तर त्यांना अशा प्रकारे आमच्या संघटनेची ताकद आम्हाला दाखवावीच लागेल आणि म्हणून पहिल्यांदा आम्ही निषेध करतोय. आणि त्याचप्रमाणे सगळ्या पदाधिकाऱ्यांना, मग उपायुक्त असतील, आयुक्त असतील, DDYD असतील, शिक्षण मंत्री असतील, या सगळ्यांना निवेदन देणार आहोत. आणि बाळासाहेबांनी सांगितलंच आहे, उपोषण हा आमचा शेवटचा टप्पा आहे. त्यावेळेला ते आमरण उपोषण असणार आहे. आत्तापर्यंत उपोषण झाले, पण हे उपोषण हे आमरण असणार आहे आणि न्याय मिळेपर्यंत ते उपोषण आम्ही करणार आहोत. आणि आमच्या CP कुशाऱ्यांना जो धक्काबुक्की झाला त्याचा वचपा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. तशी पाळी आली तर हे शिक्षण अधिकारी बाहेर असतात, मग त्या बाहेर असल्यानंतर सुद्धा आम्ही ते त्यांच्यावर कारवाई करू शकतो, हे त्यांनी ध्यानात घ्यावं.
मी समन्वय समितीच्या उपाध्यक्ष महिला प्रतिनिधी आहे. तर मला असं सांगायचं आहे, माननीय पे युनिटचे वेतन अधीक्षक नितीन पाटील यांच्याबाबत अनेक तक्रारी आल्या आहेत. ते 5 टक्क्याने 10 टक्क्याने पैसे मागतात, त्याच्याशिवाय बिलं मंजूर होत नाही. 2021पासून माझं स्वतःचं बिल पेंडिंग आहे, ते अजूनसुद्धा निघालेलं नाही. आणि कुशारे सरांवर जो धक्काबुक्की झालेली आहे याचा मी तीव्र निषेध करते. एका ज्येष्ठ व्यक्तीवर विचारणा केली असल्यास असा धक्काबुक्की करण्याचा प्रकार हा अतिशय अयोग्य आहे. त्यांच्याबाबत नक्कीच शासनाने काय ते योग्य ती कार्यवाही करावी.
बऱ्याच लोकांचे फोन आले आणि मी त्यांना सगळे सांगितलं, अरस्त जी घडलेली घटना आहे ती सांगितली. एवढे करत असताना मी ड्रायव्हिंग करत होतो. ड्रायव्हिंग करत असताना आडगावपर्यंत त्याचे कंटिन्युअस फोन येत होते आणि फोनवर तो सांगत होता की तुला काय करायचं कर, तुझा
मग तुम्ही ते रेकॉर्ड नाही थांबा ना,
एक मिनिट ऐका सांगतो.
तर माझ्या मोबाईलला रेकॉर्डिंग नाही, परंतु काही रेकॉर्डिंग सरांच्या मोबाईलमध्ये, म्हणजे माझा आवाज होता ऑनलाईन केलेला, स्पीकरवर घेतलेला, तो त्यांनी रेकॉर्डिंग केलेला आहे.
रेकॉर्ड नाही केलं.
तर एवढ्या भयानक अशा प्रकारचं आडगावपर्यंत जाईपर्यंत, त्याच्यानंतरही ट्रॅफिकमध्ये होतो, पुढे डाव्या बायडावरती ट्रॅफिकमध्ये होतो, तरी त्याचे फोन येत होते. म्हणजे एवढी मगरुरी या अधिकाऱ्यांची येऊ शकते. म्हणजे याच्या मागे मग जे पवार सर म्हटले की याच्या मागे कोणीतरी हस्तक असतील, 100% असणार आहे. म्हणजे कदाचित जे काही आपल्या विरोधातले जे काही संघटनेचे लोक असतील ते त्यांना सपोर्ट असेल, किंवा त्याचे जे दलाल असतील ते दलालांचा पण त्यांना सपोर्ट असेल. तर या गोष्टीचा आपण कृपया गांभीर्याने विचार करावा आणि जर अशा प्रकारची मगरुरी वाढत गेली तर भविष्यामध्ये संघटनेला कोणत्याही प्रकारची किंमत राहणार नाही.
PIMPALGAON MIRROR NEWS CHANNELसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.